नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या GKG fishing YouTube चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत 1:30, म्हणजे दुपारचा टाईम झाला मित्रांनो. आणि आम्ही आलो आहे मामा असा आपल्या मागं येते malyache mase पकडायला. तर मित्रांनो, आज आपण एकच जाळ घेऊन आलो आहे खास मळे पकडण्यासाठी. तर बघू मित्रांनो, आज आपल्याला malyache mase किती भेटतात ते. तर चला मित्रांनो, आपण नदीवर आता पोचलो आहे. तर आता एक जागा शोधू आणि तिथेच सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आज दगडांच्या मध्ये नाही, तर हे बघा, हे मोठं जे खडक दिसतंय आता, तर हे खडकावरच जाळ टाकणार आहे. कारण मित्रांनो, आता दुपार झाली, तर आपल्याला मासे या खडकावर पण भरपूर भेटतील. हे बघा, हे एकदम खडक आहे, याच्यामध्ये टेन्शन नाही मित्रांनो जाळ टाकायला, म्हणजे अडकत नाही. एकदम सगळं एक लेवल खडक आहे. तर याच्या मित्रांनो आपण आता जाळा टाकूया. आणि मित्रांनो, आपण मळ्यात जाळ आलं त्याच्यामुळं आपल्याला मळे पकडायला काही कठीण जाणार नाहीत. तर बघू मित्रांनो, आपण जाळं टाकू आणि बघू आज आपल्याला या ठिकाणी किती मासे भेटतात ते.
हां, खोलवर जावंच नको.
हां, खोलं नाही.
खोलवर जावंच.
हे बघा मित्रांनो, आपण हे एकच जाळ घेऊन आलो आहे. तर आपण आता करूया सुरुवात.
मित्रांनो, फायनली आपले जाळं टाकून झाले आता आणि आता आपण वाट बघूया 15 ते 20 मिनटं आणि बघू आपल्याला आज या ठिकाणी किती malyache mase भेटतात ते.
मित्रांनो, बराच उशीर झाला आपल्याला आणि आपल्याला मासे पण बऱ्यापैकी इथे डाकू लागला आहे. हा बघा मित्रांनो, इथे एक डाकू मासा लागला, इथं पण लागलेत. तर मित्रांनो, आता आपण जाळं काढून घेऊ, बघू किती मासे आहेत.
दोन तीन आहेत का नाही? दोन तीन.
हां ना, आणि मित्रांनो, आपले जाळं काढून झालं आणि आपल्याला बऱ्यापैकी मासे लागलेत.